बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तुम्ही बघितलं असाल की सतराच्या सतरा प्रभागामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मतदार बाहेर पडलेले आहेत, मतदारांना विकास बघितलेला आहे मतदारांनी, आणि मतदार हे विकासाच्या मागे शंभर टक्के राहणार आहे. त्याच्यामुळे आमचा जो राजकीय अंदाज आहे दरवेळी निवडणुकीपेक्षा टक्केवारी यावेळी वाढेल, हंड्रेड पर्सेंट वाढेल, कारण मतदारच मनापासून बाहेर पडलेले आहेत. कारण राजकीय परिस्थिती कणकवलीची पाहता कणकवलीत जो राणेसाहेबांच्या माध्यमातून विकास झाला आहे त्या विकासासाठी मत देण्यासाठी लोक बाहेर पडतायत. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की भारतीय जनता पार्टीचा झेंडा या नगरपालिकेवर शंभर टक्के फडकेल. नाही तो कमी.
साहेब, अ, अभित नाईक यांनी चौदा सतरा आणि प्रभागाचे जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचं चिन्ह होतं, त्या चिन्हात जे काही स्टिकर होते त्यावर आक्षेप घेतलेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आता काढले आहेत. काय त्याबाबत आपली भूमिका असणार?
कसं आहे, काल दहा वाजता रात्री दहा वाजता प्रचार संपलेला आहे, त्याच्यामुळे शहरामधले सगळे बॅनर काढलेले आहेत. त्याच्यामुळे जर एखाद्या बूथवर जर कोणाची कुठच्याही पक्षाचं जर चिन्ह असेल तर ते नियमाने काढलं पाहिजे, आमचं असलं तरी काढलं पाहिजे आणि कोणाचं असलं तरी. त्याच्यामुळे रीतसर तक्रार केली असेल आणि त्याप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने निर्णय देऊन ते काढले असतील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.